नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा अर्थात आज दुपारनंतर रात्री आणि मध्यरात्री पावसाचा अंदाजा सविस्तर जाणून घेऊया. तर 23 जुलै 2025 या तारखेला या पावसाची स्थिती राहील. तर या पावसाचा अंदाजा जबरदस्त स्वरूपात काही जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये असून मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक बदल झाला असून बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून अरबी समुद्रातही पावसासाठी पोषक वातावरण हे दमट आणि उष्ण वारे निर्माण झाले असून या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण देखील वाढत आहे. तर या वाऱ्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर येत्या 24 तासात अर्थात आज दुपारनंतर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 23 जुलै 2025 या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम स्वरूपात राहील. तेलंगणा आणि तमिळनाडूच्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तसे आंध्र प्रदेशाच्याही पश्चिमेकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागाकडे पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, ठाणे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यातही ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तसे कोल्हापूर, सांगली, सातारा ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाजा दुपारनंतर राहील. उत्तर महाराष्ट्रातील रायगड, नाशिक आणि जळगाव, धुळे इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या भागातही हलका मध्यम पाऊस राहील आणि मराठवाड्यातील बीड आणि धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली आणि परभणी या भागात मध्यम पावसाचा अंदाज असून श्री छत्रपती संभाजीनगर, जालना ते हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिम आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोर कमी राहील, हलक्या सरींचा अंदाज आहे. तर अकोला या जिल्ह्याकडे मध्यम पावसाचा अंदाजा उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. जसे अकोट, तेल्हारा, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाजा दुपारच्या दरम्यान राहील.
दुपारच्या दरम्यान राहील. अकोला, बोरगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. इतरत्र हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, चिखलदरा, सालदाणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मौझारीलाही मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे हलका पाऊस राहील. नांदगाव खंडेश्वर, फलेगाव, बाबुलगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील आणि जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, जामोडा, कल्लाम, घाटंजी, करंजी या भागात जोरदार स्वरूपात राहील. तसेच पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबादलाही मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर आणि तसेच पुलगाव, धामणगाव या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बुरीकोकटे, धोतीवाडा, अरबी वडोणा, लाडगड जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, मोर्शी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर नागपूर जिल्ह्याकडे दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी जोरदार स्वरूपात राहील. धामणा, डोरली, कमलेश्वर, कुडाली, काटोल या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भंडारा जिल्ह्याकडे पारशिवनी, कामठी आणि मंगोळी, अकोला, घोटी, खरबसर या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. असोली, कंदारी, वर्दी, भंडारा, चिखली, मौदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाजा दुपारच्या दरम्यान राहील. लखनी, साकोली, संग्रहणीलाही हलका पाऊस राहील. तसेच चिंचघर, कोलेगाव, देवरीलाही मध्यम स्वरूपात राहील. साक्रीटोळा, लांजीला मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया, तुमसर, तिवडा, निपाणी, डोंगरी जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्याकडे वलनी, सिंदेवाही, मोरली, कोटवाडा जोरदार स्वरूपात राहील. अरमोरी, देसिंग, कुरके, डाबलीटोला, कोलेगाव, बंडगाव मध्यम स्वरूपात राहील. दिगुरी, किमटी मैदान इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मूल सावली, चामोर्शी, गोटले जोरदार स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, गजवालीलाही मध्यम स्वरूपात राहील. गोगोस रोड, चंद्रपूर आणि मोरली, कोटवाडा, चरबके, चिमूरलाही जोरदार पावसाचा अंदाजा दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात बघायला मिळणार आहे? तर कोकण विभागाकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नाशिकचा काही परिसर, पालघर इकडे मध्यम हलका राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर हलका पाऊस राहील आणि उत्तर महाराष्ट्राकडे जोर कमीच राहील. सायंकाळनंतर जळगाव, धुळे, नंदुरबार हे हलक्या सरींचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड वाघाला, धाराशिव मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला आणि परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील.
तसे अकोला, अमरावती, बुलढाणा इकडे हलका मध्यम राहील. अमरावती जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान चंद्रपूर, भद्रावती, वरोरा आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी, यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज. एटापल्ली, मलचेरा, चामोर्शी, घोट आणि देसिंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुरुमगाव, कापसीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजोळी, मार्कासा, देसिंगला जोरदार स्वरूपात राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे गोंदिया, लांजी, साखरीटोला, आमगाव जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भंडारा, मौदा, नागपूर, उमरी, सावनेर, कोडाली, काटोल, अरवी, वडोणा, लाडगड, वर्धा जिल्ह्याचा बराचसा परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, वर्धी, मौदा, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, बार्शी, वाघोली या भागातही जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या सुरुवातीला पावसाची शक्यताही कोकण विभागाकडे जोर कमी राहील. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे मध्यम हलका राहील. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा हलका पाऊस राहील. मुंबई, नाशिकला हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या भागात हलका पाऊस असून जळगाव, धुळे, नंदुरबारला हलक्या सरींचा अंदाज आहे. लातूर, नांदेड भागाला, यवतमाळ इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, वाशिमला हलक्या सरींचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ हलक्या सरींचा अंदाज राहील. गडचिरोली आणि गोंदिया, भंडारा इकडे हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.